नुकतेच आम्ही पुण्याजवळच्या न्हावे या गावी असणाऱ्या एका आर्यावर्त रिसॅार्ट नावाच्या ठिकाणी गेलो. अतिशय सुंदर असं ठिकाण. पुण्याहून जाताना छान कात्रजच्या रस्त्याने आम्ही गेलो. फार सुंदर असं वाटेतलं सृष्टी सौं सृष्टी सौंदर्य आहे. एवढं पाहावं, विशेषतः मला आवडत असल्यामुळे कदाचित असेल. फार सुंदर अशी दृश्य सगळी होती. वाटेत हा बोगदा लागला कात्रजचा. हा बराच लांब, जवळपास एक दीड किलोमीटरच्या आसपास लांब असा हा बोगदा आहे. छान गाडीने आम्ही सुंदर आवाज करत, आवाज ऐकत ऐकत गेलो. बोगदा संपता संपता एकदम छान प्रकाश दिसतो आणि पुढचा सगळा रस्ता एकदम असा उदार, खूप छान वाटतो. पुढे हा रस्ता शिरवळकडे जातो. वाटेत नाका लागतो मोठा, टोल नाका. नाक्यावर थांबून नंतर आम्ही तसेच पुढे गेलो. हे वाटेमध्ये परांजपे स्कीमची एक स्कीम आहे, फार सुंदर अशी स्कीम फ्लॅटची आहे. छान छोटी छोटी खेडी, त्यातली देवळं, छान मस्त आम्ही छान एन्जॉय करत पुढे चाललो. बरेच आम्ही मोठा ग्रुप होता आमचा. वाटेत लोकांची गाणी बिणी गाडीमध्ये छान पोरांची चालू होती, मजा आली. शिरवळच्या अलीकडेच एक फाटा आहे. त्या फाट्यानी आम्ही आत शिरणार आहोत त्या न्हावे गावाकडे जाण्यासाठी. त्या फाट्यापासून साधारणपणे सात आठ किलोमीटर अंतर आहे. हे पहा, आम्ही त्या तिकडे तर त्या फाट्यामध्ये आत घुसलो आहे. बाजूला डावीकडे फाटा आहे आणि सारोळा नावाचं गाव लागतं या ठिकाणी. तिथून डावीकडे टर्न घ्यायचा आहे. हे साधारण पुढे आर्यावर्त रिसॅार्ट सुमारे सहा सात किलोमीटर पुढे अंतर आहे त्या फाट्यावरून. वाटेत छान शेतं लागतात. शेतामध्ये बऱ्याच ठिकाणी ऊस आहे, काही ठिकाणी तोडणी चालू होती. सुंदर दृश्य, शेतांची दृश्य हिरवीगार फार सुंदर असतात. ती पाहत पाहत नेचर एन्जॉय करत आम्ही पुढे चाललो आहोत.
छान मार्गक्रमण सुंदर सुरू आहे. दोन्ही बाजूला शेतं, दोन्ही बाजूला झाडी, छोटा रस्ता, रस्ता काय खूप तेवढा चांगला नाही आहे. वाटेत आणखीन एक असे रिसॉर्ट आहे, त्या रस्त्याला फार सुंदर डेव्हलपमेंट सुरू आहे. ऊस आहे छान दोन्ही बाजूला, दृश्य फार सुंदर वाटतात. आणि आता एक ह्या बकऱ्यांचा कळप, मेंढी यांचा मोठा छान लागला. हे किती छान वाटतो, नैसर्गिक नैसर्गिक वातावरणात आपण असतो तिथे. रस्ता अरुंद असल्यामुळे पुढची गाडी थांबल्यामुळे आमची गाडी थांबली. पुढची सुरू झाल्यानंतर मेंढ्या सगळ्या संपल्यानंतर बकऱ्या आम्ही पुढे जायला आगेकूच केली. छान शेतं, आता ऊसाची शेतं आहेत. उजवी डावीकडे छान सौंदर्य आहे, छान सुंदर आस्वाद घेऊ शकता तुम्ही.
नाही ना, तुझ्यासाठी चांगला रस्ता आणलाय आम्ही.
रस्ते अरुंद आहेत, एकावेळी दोन मोठ्या गाड्या जाणं कठीणच आहे. छान वाटत देवळं लागतात छोटी छोटी, मनमोहक वाटतात अशी शेतात असलेली देवळं बघून. छोटे फार टपऱ्यासारखे हॉटेल्स आहेत छोटे छोटे, पण वाहतूक आहे बरं, एवढ्या लांब असून थोडीफार का होईना कंटिन्युअस वाहतूक लागते आहे. आणि हे आलं आता आर्यावर्त एस्केप. डावीकडे छोटा रस्ता आहे शेतातून जाणारा, जेमतेम गाडी जाईल. दोन्ही बाजूला ऊसाची शेतं. आत एवढं मोठं काही भव्य आहे अशी कल्पनाच बाहेरून येऊ शकत नाही. आणि हे आता रिसॉर्ट दिसायला लागलं. बऱ्याच गाड्या आमच्या एक कार्यक्रमासाठी आम्ही आलो होतो, एका समारंभासाठी. सात आठ कार्स, आठ दहा कार्स होत्या आमच्या जवळपास आणि एक बस, एवढे सगळेजण आम्ही त्या ठिकाणी अकोमोडेट झालो. स्टाफ आमच्या स्वागतासाठी उभा होता. आणि हे आत रिसॉर्टमध्ये आम्ही शिरलो. खूप प्रचंड मोठं रिसॉर्ट आहे आणि कंटूर जे नैसर्गिक चढाव उतार जमिनीचे आहेत त्याचा फार सुंदर वापर केला. हे ॲम्फीथिएटर आहे, तिथे असे ओटे केलेले आहेत सगळीकडे, झाड झाडांना छान कठडे बांधलेले आहेत.
सार्वजनिक स्वच्छतागृह. उद्या आमचा कार्यक्रम एक मोठा होणार होता, त्यासाठी ही सगळी रोषणाई केलेली आहे. कंटूर्स आहेत असे खाली पायऱ्या पायऱ्या करत खाली, आणि खाली नाला आहे मोठा एक ओढा, नाला म्हणण्यापेक्षा ओढा म्हणणं जास्ती चांगलं राहील. स्वच्छ पाणी असलेला नाला आहे. आणि हे छान पायवाटा अशा फरशा बांधून केलेल्या आहेत. सामान घेऊन आमच्या अलॉटेड ज्या रूम्स होत्या तिकडे आम्ही चाललो आहोत. खूप रूम्स आहेत या ठिकाणी, सोय भरपूर लोकांची सोय आहे. आम्ही जवळपास शंभर लोकं होतो, त्या सगळ्यांची सोय, भरपूर रूम्स आहेत, काही प्रश्न नाही आहे. सगळ्यांची सोय व्यवस्थित आणि प्रत्येक ठिकाणी कमोड, गरम पाणी, सगळ्या व्यवस्थित सोयी आहेत. एवढ्या लांब आल्यानंतर रिसॉर्टमध्ये इतकं नैसर्गिक सुंदर वाटतं. आता हे सगळं किचन आहे, पाक खाना आणि हे सगळं मागे छान स्विमिंग टँक आहे, मोठा चांगला मोठा टँक आहे. आणि हे असं सुंदर नैसर्गिक बांधलेलं असं कॅफे, कॅफेटेरिया, कॅफे म्हणण्यापेक्षा कॅफेटेरिया. आणि आत पहा रूम, सगळ्या सोयी व्यवस्थित आहेत अगदी. आरशासकट, सगळ्या कमोड सकट, फार छान अटॅच बाथरूम असलेल्या संडास बाथरूम. खूप प्रचंड मोठा परिसर आहे, बाहेरून कल्पनाच नाही येऊ शकत. आणि सुंदर सगळं, फार सुंदर निसर्गाचा वापर करून घेतलेला आहे. जेवणाची व्यवस्था छान आहे. फक्त बऱ्याच वेळा आईस्क्रीम संपलं, भाजी संपली असं झालं आमचं. थोडंसं त्यांनी जर लक्ष दिलं तर अधिक सुंदर होऊ शकेल. हे सगळं छान मांडलेलं आहे. आपल्याला हवा तसा मेनू आपण तिथे त्यांना सांगून ॲडजस्ट करू शकतो. एवढी एकच कमी आम्हाला तिथे वाटली, काही गोष्टी संपल्या तर पुन्हा दुसऱ्या नव्हत्या, असं व्हायला नको. बाकी सोय छान आहे. थोडीशी सुधारणा ही झाली तर ह्याच्यासारखं उत्तम रिसॉर्ट नाही. प्रचंड मोठं कॅफेटेरिया आहे. साठ सत्तर लोकं एकावेळी कमीत कमी बसू शकतील जेवायला. आणि वर बांबूचं आणि असं काम आहे सुंदर.
या अशा समोर खोल्या आहेत, समोर आहेत, बाजूला आहेत. खूप प्रचंड मोठी राहण्याची सोय आहे. एखादा छोटा कार्यक्रम, आमचा तर लग्नाचा कार्यक्रम होता, छान सगळ्या सोयी झालेल्या होत्या आमच्या. मोठमोठे ग्राउंड, गवत, छान लॉन, ह्या दोन्ही बाजूला खोल्या आणि पलीकडे एक छान मोठा संध्याकाळचा कार्यक्रम आमचा त्या ठिकाणी झाला. मोठं लॉन आणि अतिशय सुंदर खुर्च्या आणि अशी सोय छान केलेली होती. भरपूर खोल्या आहेत. सगळी अरेंजमेंट अतिशय उत्तम आहे तशी, त्या बाकी अरेंजमेंटबद्दल काही प्रश्न नाही. आणि मुख्यतः निसर्गाचा सुंदर वापर करून घेतलेला आहे. असा या ठिकाणी आमचा कार्यक्रम झाला. चहा पाणी सगळ्या सोयी, नाश्ता सगळं छान, फार व्यवस्थित होतं सगळं. पलीकडे हा नाला आहे, छान स्वच्छ सुंदर स्वच्छ पाणी असलेला नाला मी पहिल्यांदा पाहिला. ओढा आहे, पाण्याचा खळखळाट मला फार आवडतो. आपण आता त्या पाण्याचा मंजूळ आवाजामध्ये गुंतून जाऊया थोडा वेळ. निसर्गाचं प्रेम असणाऱ्या माणसाला हे ठिकाण नक्की आवडेल. किती छान पाण्याचा आवाज आणि कसं धोधो छान सुंदर स्वच्छ पाणी आहे. आणि हा कार्यक्रम आमचा मुख्य होता. तिथली सजावट फार सुंदर सजावट केली होती. दुसऱ्या दिवशी जो लग्नाचा आमच्याकडचा कार्यक्रम होता त्याच्यासाठी छान मांडवासारखं छान केलेलं होतं, रांगोळ्या घातलेल्या होत्या, फुलांच्या रांगोळ्या होत्या. हे सगळं रिसॉर्टवाल्यांनी केलं.
रियाने आणि मी रिया आणि मी कॉम्पिटिशन केली होती.
आणि मला तर छान उत्तम झोपाळ्याची सोय होती.
हो ना रिया, आठवते का?
मला खूप आवडतो आणि मी याही वयात ह्या सगळ्या गोष्टींचा आनंद घेतो. आणि मग परत परतीच्या मार्गामध्ये हे त्या परांजपे स्कीमच्या जवळ असलेलं मंदिर, छान सूर्यास्त, दिवस मावळत असल्याची खूण हा सूर्यास्त देतो.